Audio Jungle.
Maharaj की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. डॉक्टर आंबेडकर साहेबांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा,
सावित्रीबाई फुले यांचा विजय असो.
राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचा.
विजय असो.
विलास बापू तुम आगे बढ़ो, संदीपान भुमरे बापू तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना एकजुटीचा, शिवसेना एकजुटीचा.
पालकमंत्री अतुलजी सावे, सन्माननीय पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली आपली युती झाली होती आणि युतीमार्फत भारतीय जनता पार्टीतर्फे सत्तावीस जागा भारतीय जनता पार्टीला सोडलेल्या होत्या आणि पंचवीस जागा जिल्हा परिषदसाठी शिवसेना गटाला सोडलेल्या होत्या, शिंदे गटाला. परंतु ज्यावेळेस एक एकच तासामध्ये युती फिसकटली तोपर्यंत भारतीय जनता पार्टीने बी फॉर्म देऊन जिल्हा परिषदेच्या उमेदवारांना, पंचायत समिती उमेदवारांना बी फॉर्म दिला आणि युती झाल्याची अशी बातमी आल्याने फिसकटल्याची सुद्धा बातमी आली. आणि त्यावेळेस शिंदे गटामार्फत थोडा हलगर्जीपणा झाल्यामुळं जिल्हाप्रमुख आपले रमेश भाऊ पवार यांच्या आदेशानुसार त्यांनी जो बी फॉर्म आपल्या पंचायत समिती उमेदवाराला द्यायला पाहिजे नव्हता तो उशिरा दिल्यामुळं त्या ठिकाणी अधिकाऱ्याने ते दहा मिनटं उशीर झाल्यामुळं आमचा बी फॉर्म स्वीकारला नाही. परंतु आम्ही गोलटगाव सर्कलमधील पंचायत समिती गटामध्ये शिवसेना पुरस्कृत म्हणून आम्ही उमेदवार दिलेला आहे. माझा परिचय असा आहे, आबासाहेब आनंदराव भोसले पाटील, गोलटगाव सर्कल आणि उमेदवार आहे. ओपन महिला सुटल्यामुळं सर्वसाधारण संगीता आबासाहेब भोसले आमच्या उमेदवार आहे आणि निश्चितच आपल्या पंचायत समिती गणामध्ये आमचा आज ढवळापुरी, कोणेवाडी, त्याचबरोबर गाडेजळगाव, शेवगाव या ठिकाणी दौरा केला आणि आज दुधड गाव या ठिकाणी आम्ही उपस्थित आहे आणि आम्हाला शिवसेना पुरस्कृत म्हणून सगळ्यांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि शिवसेना पुरस्कृत म्हणून आमची निशाणी लवकरच येईल आणि निशाणी जाहीर झाल्यानंतर शिवसेनेमार्फतच आम्ही उमेदवार आहेत. फक्त बी फॉर्म आपला उशिरा गेल्यामुळं त्यांनी स्वीकारला नाही.
अ, काय तुमचं व्हिजन असेल तुमचं, तुम्हाला जरा निवडून जनतेनं द्यायचं असेल तर?
सांगायचं तात्पर्य असं आहे, आमचं आम्ही तीस वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतो. काम करीत असताना आम्ही आपल्या सर्कलमध्ये, गोलटगाव सर्कलमध्ये मी कामगार सेनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही कामगाराचे प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याचं बळीराजा संघटनेमध्ये आम्ही होतो, त्यावेळेससुद्धा शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही आंदोलनं केली.
चालतं सर.
बोला बोला. सुद्धा आम्ही आपल्या पंचक्रोशीमध्ये जे डी एम I C आलेली आहे आणि हरमन कंपनी बळीराजा कंपनीचं जे पाणी आहे ते पाणी जात असताना शेतकऱ्याच्या विहिरी ज्या पाणी प्रदूषित झालं होतं त्यासाठी सुद्धा आम्ही शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये फार मोठं आंदोलन आपल्या हरमन कंपनीवर सुद्धा बळीराजा कंपनीवर केलेलं आहे. आणि आमचा असा उद्देश आहे, आता जर आम्हाला जनतेने जर निवडून दिलं शिवसेना पुरस्कृत म्हणून की ग्रामीण भागात जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यासाठी ज्या सुविधा असतात, पाण्याचा प्रश्न असू द्या, त्याच्यानंतर आरोग्याचा प्रश्न असू द्या, शिक्षणाचा प्रश्न असू द्या, हे प्रश्न सोडवण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू.
अ, तुम्ही अ, तुम्ही कामगाराचे जिल्हा अध्यक्ष, कामगार सेनेचे, अ, शिवसेनेच्या, अ, तुम्ही इथून पुढे भरपूर कामं केलेले मागणी. आता काय तुमचं शेतकऱ्यांचं भरपूर लाईटचं पा- पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा आहे आणि शेतकऱ्यांचं मूल अ, कंपनीमध्ये लागावं, बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे, तर काय कसं तर
हां, आता बेरोजगारीचा प्रश्न आपल्या ग्रामीण भागामध्ये फार जटिल झालेला आहे. आज आपण बघतोय शेतकऱ्यांच्या पोराकडे I T आयच्या डिग्री आहेत, कोणी बारावी पास आहे, कोणी इंजिनियर आहे आणि आपल्याकडे आर एक सिटी आलेली, पंच तारांकित आर एक सिटी आहे. आणि आर एक सिटीमध्ये Bidkin D M I C घ्या, आपलं Karmad D M I C घ्या, शेंद्रा घ्या, या कंपनीमध्ये आपल्या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी गेलेल्या आहे, मग त्या समृद्धी मार्गामध्ये जाऊ, त्याच्यानंतर आपल्या एम I D शहरात जाऊ, अशा शेतकऱ्यांच्या पुत्रासाठी आम्ही एम I D शहरामध्ये त्यांना नोकऱ्या देण्याचा कामगार सेनेच्या माध्यमात आम्ही आज प्रयत्न करीत आहोत आणि काहींना नोकऱ्या दिलेल्या आहे. हे जिवंत उदाहरण आहे आमच्याकडं.
अ, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना पण चालू केलेली आहे. तुम्ही जनतेमध्ये जात आहे, काय सांगतात महिला सर कसं आहे?
सांगण्याचं तात्पर्य असं आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहे, आपली शिवसेना भाजप युती आहे, त्या युतीमध्ये आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कामगार आघाडीचा आम्ही जोरात करतो. त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा शिवसेना जिल्हा संघटक या नात्याने आमच्या अहोरात्र संघटनेसाठी काम चालू असतं. आणि एकनाथ शा शिंदे साहेबांच्या ज्या योजना आहे, आता कर्जमाफीच्या योजनामध्ये सुद्धा त्यांनी मंजुरी आपल्या लवकरच कर्जमाफी त्यांनी तीस जानेवारी तारीख दिलेली होती आणि त्याच्यावर एक समिती स्थापन केली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेनं. त्या समितीत लवकर निर्णय होईल आणि कमीत कमी दीड ते दोन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे शासनानं. त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचं जी योजना आहे ती लाडकी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं कोणत्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहिणी बहीण योजना ही बंद होणार नाही आणि प्रत्येकाच्या खात्यात आज पंधराशे रुपये टाकलेले आहे. म्हणजे लाडकी बहीण झाली. त्याच्यानंतर आमचं एक व्हिजन आहे, कारण मी मुंबईला ज्यावेळेस मिटिंगमध्ये गेलो होतो त्या ठिकाणी श्रीकांत जे शिंदे साहेब आहे, एकनाथ साहेबाचे पुत्र खासदार, त्यांच्या ज्या पी आहे त्यांनी आम्ही मिटिंग घेतली आणि लाडक्या बहिणी जे पैसे त्यांनी लाडकी बहीण पतसंस्था प्रत्येक बचत गटाला पतसंस्था देण्याचा निर्णय प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये त्यांनी घेतलेला आहे. आणि आजसुद्धा दुधडमध्ये जर बचत गट असेल तर त्याच्यातले अकरा बॉडी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि दीडशे महिलांचा बचत गट त्यांना सभासद करून घ्यायचं आणि एक लाडकी बहीण पतसंस्था देण्याचा निर्णय मुख्यमंत्री माजी मुख्य आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला आहे. आणि निश्चितच महिलांच्या योजना चांगले आहे. तुमच्या मुलींचं शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा बारावीपर्यंत मुलींचं शिक्षण फुकट होतं, त्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेजला पैसे लागत होते, परंतु मग आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मुलींचं शिक्षण फुकट केलेलं आहे आणि पॉलिटेक्निक शिक्षण, इंजिनिअरिंग शिक्षण सर्व फ्री केलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या शिंदे गटाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर ज्या वृद्ध महिला आहेत, बऱ्याचशा पंच्याहत्तर वयाच्या आहे, पन्नास वर्ष वयाच्या आहे, यांच्यासाठी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी मोफत बस पास दिलेले आहे आणि निश्चितच त्या या ठिकाणी प्रवास करतात, पंढरपूरची वारी करतात, तुळजापूरला जातात.
तुम तुमचं प्रतिस्पर्धी भाजप असेल का काँग्रेस असेल?
निश्चित चांगल्या प्रकारे. आमच्या स्पर्धेमध्ये काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो. आज संभाजीनगरचं उदाहरण घेतलं, संभाजीनगरमध्ये सुद्धा युती युती करू युती करू सांगितलं, युती झाली युती झाली, झगड्याच्या जागा वाटप झाल्या आणि वेळेवर भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाला धोका दिलेला आहे. म्हणून आज शिंदे गटाचं त्या ठिकाणी आपले पालकमंत्री होते, पाच आमदार असताना सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीने धोका दिला आणि त्या ठिकाणी युती फिसकटली आणि वेळेवर बी फॉर्म नगरसेवकाला न मिळाल्यामुळं आपल्या त्या ठिकाणी आपल्याला शिंदे गटाला आपल्या संभाजीनगर शहरामध्ये फटका बसला आणि आपले तेराच उमेदवार निवडून आले, एवढी आपली यंत्रणा असताना. आणि अशाच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा असाच फटका आज दगाबाज भारतीय जनता पार्टीने आपल्याला दिलेला आहे. म्हणून बी फॉर्म जे आहे त्यांनी बी फॉर्म वाटप केले, त्यांनी जिल्हा परिषदचे उमेदवाराचे दिले, परंतु वेळेवर युती झाली युती झाली आणि युती वेळेवर त्यांनी कॅन्सल केली. मग शिंदे गटाचे जिल्हा प्रमुखाची फजिती झाली आणि आमच्यापर्यंत बी फॉर्म बी फॉर्म तीन वाजेपर्यंत पोहोचला आणि अधिकाऱ्यांना दहा मिनटं वेळ झाल्यामुळं पूर्ण सर्कलमध्ये आज शिंदे गटाचे पंचायत समितीचे उमेदवार नाहीच आहे.
नाही तुमचं नाही नाही आता तुमचं गाडेजाव गणामधून तुमचं विरुद्ध कोण असेल?
पिंपरी राजा सर्कल घ्या, करमाडचं सर्कल घ्या. आता माझ्या गाडेजळगाव गावामध्ये शिंदे गटाचा म्हणून मीच काम आहे शिवसेना पुरस्कृत म्हणून, आणि आमचे विरोधक जे आहे भारतीय जनता पार्टीचे ठोंबरे म्हणून एक उमेदवार आहे वैशाली जनार्दन ठोंबरे, आणि आमचे कट्टर शत्रू म्हणजे आज भारतीय जनता पार्टी झालेली आहे.
ते काँग काँग्रेस नाही आहे.
आम्हाला काँग्रेसचाही धोका नाही, कोणत्या पक्षा दुसऱ्या पक्षात धोका नाही. आज आमची फक्त भारतीय जनता पार्टी याच्याबद्दलच आमचा सामना होणार आहे, हे लक्षात घ्यावं.
किती मतांनी किंवा तुम्ही आता जनतेत जात आहे तर काय लोकांचं म्हणणं आहे, शिंदे गट का भाजप?
या ठिकाणी आज आम्ही ज्यावेळेस फिरतोय तर लाडकी बहीण योजना चांगल्या प्रकारे शासनाने राबवल्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महिलांचा पुरुषांचा भरभरून आम्हाला पाठिंबा मिळत आहे. आणि निश्चितच आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने काम करते, कशा पद्धतीने हे करते, कारण की लोकशाही मार्गानं आपण लढायला पाहिजे, परंतु त्यांच्या मागं पैसा, साम, दाम, दंड आणि यदाकदाचित ते पैशाचं सुद्धा वाटप या ठिकाणी करू शकतात.
शिंदे सेनेचे
कारण संभाजीनगर शहरामध्ये नगरसेवकच्या टायमाला त्यांनी पैशाचं वाटप केलं आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पैशाच्या जोरावर तेवीस महापौर त्यांचे झालेले आहे आणि शिंदे गटाची नाचक्की त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु येणाऱ्या आम्ही जनतेला हेच आवाहन करणार आहे की भारतीय जनता पार्टी शिंदे गटासमोर दगाबाज करते आणि या ठिकाणी म्हणून शिंदे गटाने निर्णय घेतला की शिवसेना पुरस्कार पुरस्कृत का होत नाही, बी फॉर्म उशिरा भेटल्यामुळं आणि दहा मिनटं उशीर झाल्यामुळं तर तुम्ही शिवसेना म्हणून लढा, सर्व शिवसेनेचे पोस्टर बॅनर पाहिजे, सर्वांचे फोटो वापरा आणि पुरस्कृत म्हणून लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
काय काय आव्हान करसान तुम्ही मग? ते.